हा अल्बम आहे साखरपुड्याच्या फोटोचा. चला तुम्हाला दाखवते मी. तर सुरुवातीला ही फोटो मिस्टरांचा एक नंबर आणि माझा दोन नंबर. आणि इकडं सेपरेट सेपरेट काही फोटो घेतले होते तर ते लावलेले आहे. तर हा मिस्टरांचा फोटो, इकडं पण सेपरेट फोटो आहे. आणि साखरपुडा घरीच केला होता आम्ही, म्हणजे दारापुढं साखरपुडा होता. तर इथं सुपारी फोडण्याचा कार्यक्रम चालू होता. तरी मिस्टरांचे लहान मामा आहे आणि हे माझे मामा आहे. इकडे जोडीचा फोटो, इकडे बी काही सेपरेट फोटो घेतले होते. आणि इकडं माळ घातली होती, म्हणजे हार घातले होते, त्याचे काही फोटो आहे. इकडं कलश पूजा चालू होती वाटतं, कलश लावून. आणि इकडं पण इकडं पण काही फोटो आहे. सगळ्यात जास्त मला हाच फोटो आवडला होता, म्हणजे मला जास्त आवडला हा फोटो. त्यानंतर इकडं पण काही सेपरेट फोटो आहे. इकडे काही सुट्टे फोटो दिले ते फोटोग्राफरनी, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, काही सुट्टे कॉफी दिली त्या. त्यानंतर इकडं फळ भरण्याचा कार्यक्रम पण चालू होता, म्हणजे फळ पण भरत्या साखरपुड्यामध्ये. तरी मिस्टरांची मावशी आहे. त्यानंतर ही माझी मामी आहे. त्यानंतर मिस्टरांची लहान मामी.
त्यानंतर माझ्या मामी ह्या दोन नंबरच्या आणि रुपाताई, रुपाताईंना तर तुम्ही ओळखताच आहे. तर रुपाताई ह्या त्या पण फळ भरीत होत्या. तर पाच बाया फळ भरत्या, म्हणजे पाच बायांना फळ भरावं लागते. तर पाच बायांनी फळं भरले होते, म्हणजे वटी वटीमध्ये. त्यानंतर हे मिस्टरांचे काका आहे, म्हणजे गवते मामा आहे. त्यानंतर फोटो. त्यानंतर इकडे पूजा चालू होती. तर माझे मामा आणि मामी इकडे पूजा आणि इकडे मिस्टरांचे लहाने मामा आणि मामी पूजा चालू होती. इकडे काही सेपरेट फोटो घेतले होते. आणि इकडे माझे काका आहे, तर मिस्टरांना पैसे देत होते इथं. आणि त्यानंतर इकडे मिस्टरांचे काका मला पैसे देत होते. त्यानंतर इकडं कपडे देत होते मिस्टरांना, म्हणजे माझे मामा मामी आहे, तर मिस्टरांना कपडे देत होते इकडं ड्रेस. आणि इकडं लहाने मामा मामी मिस्टरांचे, तर मला देत होते इथं साडी, म्हणजे साखरपुड्यामध्ये साडी आणि कानातले पट्ट्या घातल्या होत्या, तर ते दिले होते. तर इकडं ग्रुपचा फोटो आहे हा. तर इकडं माझे आर्मी मामा आहे आणि हा मावस भाऊ आहे, आजू भाऊ म्हणजे मावशीचा मुलगा. तर इकडं सगळे पण मित्रपरिवार आहे भाऊचे. आणि इकडं पण ग्रुपचे फोटो आहे. त्यानंतर इकडे एक माझा फोटो आहे उभा आणि एक मिस्टरांचा फोटो आहे. त्यानंतर इकडं बी काही सुट्ट्या कॉफी आहे. तर साखरपुडा झाल्यानंतरच्या इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू होता. नंतर ही नवनाथ भाऊ आहे, म्हणजे मिस्टरांचे मोठे भाऊ चुलत. आणि इथं मी मिस्टर आणि मिस्टरांचा फ्रेंड आहे, तर मित्र आहे मिस्टरांचे. तर इथं या सोनाताई आहे, तुम्ही यांना ओळखताच आहे. तर माझ्या मोठ्या नणंद या सोनाताई, त्यांचं आणि माझं म्हणजे त्यांचं सासर आणि माझं माहेर हे दहीवाडी एकाच ठिकाणी आहे. मिस्टर आणि रुपाताईंचा मुलगा सार्थक, तर ह्या रुपाताई आहे. त्यानंतर इकडं अश्विनीताई आहे आणि माझ्या मावशीची मुलगी म्हणजे माझी मावस बहीण, मी मिस्टर आणि कोळपेवाडीच्या मावशी या, म्हणजे अश्विनीताईची मम्मी या. त्यानंतर इकडं ही आत्या आहे, म्हणजे माझी सासूबाई, आणि इकडं ताई आहे.
त्यानंतर मामा आहे हे आणि हे दहीवडीचे पण मामाच आहे मामा आणि हे मिस्टरांचे लहाने मामा. तर इकडं सगळ्या वहिनी त्या लागते माझ्या, म्हणजे इथल्या दहीवडीच्या सगळ्या वहिनी त्या आहे. काही मावशी आहे, हे चुलत मावशी आहे. आणि इकडे मिस्टरांचे लहाने मामा मामी त्यांच्यासोबत फोटो. इकडे रुपाताई आणि राजू भाऊ ते म्हणजे माझे. तर जेवणासाठी पुरी भाजी, डाळ भात आणि जिलेबी असा कार्यक्रम ठेवला होता. आणि त्यानंतर इकडं पण मी तुम्हाला म्हटले होते की इथं पण जेवणाच चालू आहे, जेवणाचे काही फोटो घेतले. इथं पण जेवणाचेच फोटो आहे. हे पण हे माझे चुलते आहे चुलत, आणि हे गावातले मम्मी त्यांचे भाऊबंद आहे, भाऊचे मित्र आहे काही. आणि हा मामाचा मुलगा आहे माझ्या, मोठ्या मामाचा मुलगा आहे. आणि हे सगळे गावातले माणसं आहे. त्यानंतर मिस्टरांचा माझा फोटो उभा. त्यानंतर हा एक फोटो आहे. सेपरेट एक कॉफी काढली होती हार घातल्यानंतर, ती एक कॉफी. त्यानंतर हा एक फोटो आहे. त्यानंतर हा लास्ट फोटो आहे. तर सगळे फोटो तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. साखरपुड्याच्या अल्बममधले काही फोटो होते आणि काही कॉफीज होत्या, त्या पण मी तुम्हाला दाखवल्या.